नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज भारतीय पटसंघ म्हणजेच ज्यूट कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये जवळजवळ 90 जागांसाठी जाहिरात आली आहे. त्याची सविस्तर अशी चर्चा आपण करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या अन्य सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून आपल्याबरोबर त्यांचंही sarkarinoukari मिळवण्याचं स्वप्न पूर्ण हो. तर जिथं आपण बघत आहोत की Jute Corporation of India was set up in 1971. 1971मध्ये company act 1956नुसार jute corporation of इंडियाची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि याचं मेन जे काम आहे ते ज्यूटच्या जे प्राईज आहेत, MSP minimum price देणं आणि ज्यूटचा जो बिझनेस आहे आपल्या इंडियामधला तो पाहणं असा यांचा बिझनेस आहे. त्यामध्ये ट्रेड करणं. यामध्ये मुख्यत्वे वेस्ट बंगाल, बिहार, आसाम, त्रिपुरा, ओडिसा, आंध्र प्रदेशमध्ये ज्यूट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचं सर्वात मोठ्या प्रमाणात काम चालत आहे. तर कॉर्पोरेशनतर्फे invites online application from Indian citizen करण्यात येत आहेत आणि त्यानुसार इलिजिबिलिटी आणि इतर क्रायटेरिया आपण खाली पाहणार आहोत. तर आपण ॲप्लिकेशन करण्यासाठी ww.jutecorporation.in वेबसाईटला जाऊन व्हिजिट करू शकतो. तर यामध्ये सर्वात प्रथम जे पद देण्यात आलं आहे ते आहे अकाउंटंट. हे जर बघितलं आपण इथं तर आपल्या इथं पद दिसून येत आहे, अकाउंटंटचं पद दिसून येत आहे. आणि यामध्ये जर बघितलं आपण तर बेसिक आपल्याला पे दिसत आहे 28,600 ते 1,15,000 रुपये. आणि यामध्ये जर आपण बघितलं, क्वालिफिकेशनचा जर विचार केला तर आपल्याला M.Com with advance accountancy and auditing as a special subject with 5 years experience in maintaining commercial account, including reconciliation and final accounts, experience in handling cash and records असा एक्सपिरियन्स असणं आवश्यक आहे. तर यामध्ये आपल्याला जर व्हॅकन्सी बघितलं तर टोटल 23 व्हॅकन्सी इथं देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये SC करता 4, ST करता 2, OBC करता 5, EWS करता 2 आणि ओपन करता 10 अशा 23 व्हॅकन्सी आपल्याला अकाउंटंटसाठी आपल्याला दिसून येत आहेत. त्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे त्यासाठी आपल्याला ज्युनियर असिस्टंट नावाची पोस्ट आहे. याकरता जर बघितलं आपण तर पे जे दिसते ते 21,500 ते 86,000 रुपये आपल्या इथं पे दिसून येत आहे. त्यासाठी जर आपण क्वालिफिकेशन जर बघितलं तर आपल्याला दिसून येत आहे graduate or equivalent from a recognized university with experience in using computer, MS Word and Excel, and minimum typing speed is 40 word per minute in English. आपल्याला एकतर ग्रॅज्युएशन हवं आहे आणि MS आणि वर्ड आणि एक्सेल आपल्याला चांगलं हँडल करता आलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला 40 शब्द प्रति मिनिट इंग्लिशमध्ये टायपिंग स्पीड असणं आवश्यक आहे. आता याकरता जर आपण बघितलं तर टोटल व्हॅकन्सी देण्यात आलेले 25 आहेत. SC करता 4, ST करता 2, OBC करता 6 आणि EWS किंवा ओपनसाठी जे EWSसाठी 2, ओपनसाठी 11 अशा वॅकन्सी देण्यात आल्या आहेत. त्यानंतर तिसरी जी पोस्ट देण्यात आली आहे त्याचं नाव आहे ज्युनियर इन्स्पेक्टर S3. त्यामध्ये पे जर बघितलं आपल्याला ते आहे 21,500 ते 86,500. यासाठी क्वालिफिकेशन देण्यात आलेलं आहे आपल्याला 12वी or equivalent with 3 year experience in purchase, sales of raw jute, its grinding and sorting. म्हणजे आपल्याला 12वी पास आणि 3 वर्षाचा ज्यूट इंडस्ट्रीमधला जर एक्सपिरियन्स असेल तर आपल्याला इथं प्राधान्य देण्यात येत आहे. त्याकरता 42 व्हॅकन्सी, 42 टोटल व्हॅकन्सी आपल्याला इथं दिसून येत आहेत. आणि एका SC करता 7 आहेत, ST करता 4, OBC करता 10 आणि EWS करता 4 आणि ओपनसाठी 17, अशा टोटल 42, म्हणजेच टोटल 90 जागांसाठी हे रिक्वायरमेंट होत आहे. आणि ह्या सर्व जागांसाठी जर आपण एज बघितलं तर ते 30 वर्ष कन्सिडर करण्यात आलेलं आहे. आणि ॲज युजल बाकीच्या कॅटेगरीकरता आपल्याला एजमध्ये सूट पण देण्यात येणार आहे. तर ती पुढीलप्रमाणे आपल्याला इथं पाहायची आहे. तर जनरल, EWS, OBC करता 30 इयर्स इथं आपल्याला सूट देण्यात आलेली आहे, जर OBC creamy लेअरमध्ये येत असेल तर. OBC non creamy लेअरमध्ये जर बघितलं आपण तर 33 वर्ष म्हणजे 3 वर्ष सूट आहे. SC ST करता मॅक्सिमम एज 35 आहे, PWBD करता 40, असं प्रत्येक कॅटेगरी करता आपण इथं एज बघू शकणार आहात. आता इथं एज रिलॅक्सेशन जे दिलेले आहे ते SC, ST, OBC करता दिले आहेत किंवा आपण एक्स एम्प्लॉय असेल तर त्यासाठी पण आपल्याला इथं बाकीच्या गोष्टी देण्यात आलेल्या आहेत. इथे एज रिलेटेड किंवा बाकीचे जे रिझर्वेशन रिलेटेड आपल्याला गोष्टी दिसून येत आहेत इथं. आता इथं सिलेक्शन क्रायटेरिया जर आपण बघितलं कसे असणार आहे, तर selection process for the post of accountant shall be CBT, म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंटेशन होणार आहे आणि त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट आपली लागणार आणि त्या मेरिटनुसार आपण क्वालिफाय झाल्यानंतर आपल्याला इंटरव्ह्यू नाही आहे, तर फक्त आपल्याला डॉक्युमेंट्स नंतर आपल्याला फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर आपल्याला जॉब ऑफर मिळणार आहेत. यासाठी मिनिमम क्वालिफिकेशन किंवा पॅरामीटर जर आपण बघितलं तर कशी देण्यात आले आहेत, तर जनरल OBC करता 50% मार्क असणं आवश्यक आहे CBTमध्ये, SC ST करता 45% मार्क असणं आवश्यक आहे. आता इथे देण्यात आलं आहे, candidate shall be called for document verification in the ratio of 1:5, म्हणजे एका पोस्टसाठी 5 कॅन्डिडेट बोलवण्यात येणार आहेत. दुसरी जी पोस्ट आहे ती ज्युनियर असिस्टंट आहे. त्यासाठी सुद्धा जर आपण इथं बघितलं तर CBT होणार, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट, नंतर टायपिंग टेस्ट होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, नंतर मेरिट लिस्ट लागणार आहे. यासाठी मिनिमम क्रायटेरिया असा आहे की जनरल कॅटेगरी करता 50% OBC करता ST SC करता CBT test 45% mark मिळवणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्याला टायपिंग टेस्ट परफॉर्मन्स आपला 40 वर्ड प्रति मिनिट असणं आवश्यक आहे. 35 वर्ड प्रति मिनिट ही PWBD करता असणं आवश्यक आहे. डिसेबल कॅन्डिडेट करता ती देण्यात आलेला रेशो आहे. आता नंतर आपल्याला बघितलं तर तिसरी जी पोस्ट आपली आहे ती आहे सिलेक्शन होणार आहे ज्युनियर इन्स्पेक्टरसाठी CBT, document verification, trade test आणि फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे यामध्ये. तर यामध्ये जर बघितलं आपण तर जनरल, OBC आणि EWS करता 50% मार्क मिळवणं आवश्यक आहे CBTमध्ये, SC ST करता 45% मार्क मिळवणं आवश्यक आहे. आणि सर्वसाठी 1:5मध्ये कॅन्डिडेट आपल्याला बोलवले जाणार आहे डॉक्युमेंटेशनसाठी.
आता बाकी जर बोललो, क्वालिफाईंग पॅरामीटर ट्रेड टेस्ट जे आहे लास्टचे इन्स्पेक्टर पोस्टसाठी, त्यासाठी जनरल OBC करता 60% मार्क आणि SC ST करता 55% मार्काची अट देण्यात आलेली आहे. आता ॲप्लिकेशन कसं करायचं आहे? ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला www.jutecorp.in या वेबसाईटला जायचं आहे आणि एकदा सविस्तर जाहिरात वाचून आपण ॲप्लिकेशन द्यायचं आहे. The eligible candidates are required to keep the following items handy before apply. आपल्याला ॲप्लिकेशन करत असताना ह्या सर्व गोष्टीची गरज पडणार आहे, तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला जवळ ठेवायच्या आहेत, जसं की valid email, valid mobile number, detail debit card, credit card fee pay करायसाठी, scan copy of recent photograph, scan copy of signature with black blue ink pen, scan copies of following document in PDF format. आपल्याला जे पण डॉक्युमेंट लागणार आहे, जसे की 10वीचं सर्टिफिकेट, डेट ऑफ बर्थ, ह्या सर्व गोष्टी लागणार आहे. आपण SC ST candidate असाल तर आपलं सर्टिफिकेट लागणार आहे. ह्या सर्व गोष्टी लागणार आहेत. आणि आपल्याला इथं जर फी जर विचारली तर आपल्याला फी किती देण्यात आली आहे? तर SC ST करता कोणत्या प्रकारची फी नाही, खरं ओपन कॅन्डिडेट करता 250 रुपयाची इथं फी ठेवण्यात आलेली आहे. तर ते आपण पेमेंट गेटवेनं आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर ॲप्लिकेशन करत असताना सर्वात प्रथम आपण हा संपूर्ण ही जाहिरातची लिंक मी खाली दिली ती डिस्क्रिप्शनमध्ये, ती डाउनलोड करून वाचून सर्व माहिती योग्य प्रकारे घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे. आता इथे कम्प्युटर बेस्ड टेस्ट कशी असणार आहे? तर आपण बघितलं तर एक्झामिनेशन व्हेन्यू जर बघितलं तर हे बऱ्यापैकी ज्या ज्यूट उत्पादक राज्य आहेत तिथं आणि प्रत्येक राज्याच्या मेन सिटीमध्ये हे असणारच आहे, अशी आपल्याला माहिती दिलेलीच आहे इथं. त्यानुसार आपण सिलेक्शन तीन जे लोकेशन आपल्या जवळचे असेल ते आपण एक्झाम सेंटर म्हणून सिलेक्ट करू शकता. कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे. त्यासाठी आपल्याला 120 मिनिटाचा वेळ देण्यात येणार आहे आणि त्यामध्ये मार्क जर बघितले तर आपल्याला 100 असणार आहेत. The CBT shall be objective in nature, consisting 100 number of question with the multiple choice. म्हणजे MCQ type question paper असणार आहे. 120 मार्क, 120 मिनिट आणि 100 मार्कासाठी देण्यात आलेला आहे. आपल्याला फायनल मेरिट कळवण्यात येणार आहे ईमेल किंवा SMSच्या माध्यमातून. त्याचबरोबर जर आपण खाली जाऊन अजून जर माहिती बघितली तर यामध्ये काय देण्यात आलेलं आहे की तर एजचा जो क्रायटेरिया आहे तो 1/9नुसार आपल्याला कन्सिडर करण्यात येणार आहे. 1 सप्टेंबर 2024 रोजी आपलं एज जे आहे ते ॲप्लिकेशनमध्ये जर सांगितले 30 वर्ष किंवा 30 वर्षाच्या आत असणं आवश्यक आहे. In case of any problem, जर आपल्याला काही प्रश्न किंवा शंका असतील, ॲप्लिकेशन करताना काही प्रॉब्लेम आला असतील तर इथं दिलेल्या नंबरवर किंवा support@cbt.@jcimail.in वर आपण संपर्क करू शकता. 9:30 ते 5:30 वेळात ह्या दिलेल्या नंबरवर सुद्धा आपण कॉल करू शकणार आहे. हेल्पडेस्क नंबर आपल्या इथं देण्यात आला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आपण इथं बघितले की टाईम फ्रेम काय आहे, याच्यासाठी महत्त्वाच्या डेट्स, Cut off date of calculating age of experience and age आपलं कॅल्क्युलेट होणार आहे 1 सप्टेंबर 2024नुसार. डेट ऑनलाईन ॲप्लिकेशनचे आहे 10/9/2024पासून चालू होणार आहे. लास्ट डेट आपली जी ॲप्लिकेशनची आहे ते 30/9/2024 आहे. 30 सप्टेंबर 2024पर्यंत आपण ॲप्लिकेशन करणार आहात. CBTची जी एक्झाम आहे ती आपल्याला कळवण्यात येईल. त्यामुळे CBTची एक्झाम जी आहे ते आपल्या SMS किंवा ईमेलद्वारे कळवण्यात येईल. तर आपला ईमेल नंबर आणि इतर गोष्टी आपल्याला व्यवस्थित ठेवायच्या आहेत. तर मित्रांनो, आज आपण ज्यूट कॉर्पोरेशन ऑफ इंडिया तर्फे 3 टोटल पोस्टसाठी जवळजवळ 90 जागा देण्यात आलेल्या आहेत. त्यासाठी ॲप्लिकेशन मागवण्यात येत आहेत. तरी आपण MCom वगैरे केला असेल किंवा BCom MBA झाला असेल तर 100% ह्यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. अगदी नाममात्र 250 रुपये फीमध्ये sarkarinoukari मिळवायचं आपलं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. तर मित्रांनो, ह्या भरतीबद्दल आणखी काही प्रश्न किंवा शंका असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.